शहरातील नामांकित शाळेत शिकणाऱ्या छोट्या मुलीचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी शिपायाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील नामांकित शाळेत शिकणाऱ्या छोट्या मुलीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी शाळेतील शिपाई फ्रान्सिस आशिष पिंटो वय पंचावन्न राहणार सोलापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूरला झालेल्या घटनेप्रमाणेच ही घटना सोलापुरात झाल्याचं मानलं जात आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या नातेवाईकांच्या फिर्यादीवरून शाळेतील शिपायाविरुद्ध पोक्सो कायद्यानुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी शिपायास अटक केली आहे. या प्रकरणातील पीडित मुलगी नामांकित शाळेत शिकण्यास आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून चोवीस मार्चपर्यंत शाळेतील शिपाई फ्रान्सिस पिंटो यानं पीडितेच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तिला शाळेच्या परिसरातील बाथरूममध्ये नेलं. तिथं तसंच शाळेच्या परिसरात तिच्या शरीरावरील विविध भागांवर चिमटे काढत तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. ही बाब पीडितेनं तिच्या नातेवाईकांना सांगितल्यानंतर नातेवाईकांनी थेट सदर बाजार पोलीस ठाणे गाठून विनयभंग आणि बालकांचं संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे पुढील तपास करत आहेत.